नमस्कार मंडळी, मंडळात भव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान पार पडत आहे भुरकवडी इथे. मंडळाच्या भुरकवडी ह्या मैदानामध्ये ओपन मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळाच्या भुरकवडी मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल रारबतकर आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई आजच्या भुरकवडी मैदानामध्ये गटाला पळाला. नक्की साई कोणत्या गटामध्ये पळाला, नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घ्या. तर चला मग, तर मंडळाच्या भुरकवडी मैदानामध्ये रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल रायबतकर यांचा हिंद केसरी साई पळाला गट क्रमांक बारामध्ये. गट क्रमांक बारामध्ये साई पळाला. फिक्स माहिती नाही साईचा पेहरा आज कोण होतं आजच्या भुरकवडी या मैदानामध्ये, पण कालांतराने गट क्रमांक बारामध्ये साई पळाला आणि कालांतराने साईचे आज गट क्रमांक बारामध्ये गटाला हार झाले. तर तुम्ही बघू शकता गट क्रमांक बारामध्ये हिंद केसरी साई कसा पळाला. गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक सहावर जी गाडी पळाली आणि त्या गाडीने सेमीसाठी प्रवेश केला आणि गट क्रमांक बारामध्ये साई पळाला. कालांतराने साईची गटालाच हार झाली. तर तुम्ही बघू शकता गट क्रमांक बारामध्ये साई कसा पळाला. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला कॉमबॅक करताना नक्कीच दिसेल साई. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी नक्की आपले रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.